पालिकेचा निवृत्त अधिकारीच निघाला कामचोर. गोराई परिसरामध्ये भाग्यवंत लाटे यांनी हा कारनामा केलेला आहे. सीसी रोडचं काम करताना प्रकार उघडकीस आलाय. माजी नगरसेविका कोरगावकर यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या जलकामे खात्यातील निवृत्त अधिकाऱ्याकडून पाणी चोरी होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. बोरिवली पश्चिमेकडील गोराई परिसरामध्ये पालिका अधिकाऱ्याचा बंगला असून या बंगल्यासाठी निवृत्त अधिकाऱ्याने चार कनेक्शन चोरी करून वापरत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. भाग्यवंत लाटे असं त्या निवृत्त अधिकाऱ्याचं नाव आहे. सीसी रोड कामासाठी रस्ता खोदला जात असताना हा प्रकार उघडकीस आलाय. गोराईच्या माजी नगरसेविका श्वेता कोरगावकर यांनी हा प्रकार उघडकीस आणला आहे.
एकायतन बन बंगलो आहे आणि तिथे चार इनलिगल कनेक्शन आढळले. त्याबाबत मी अधिकाऱ्यांना सुद्धा तक्रार केली. दिनांक वीस तारखेला वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आम्ही गल्लीतील सर्व महिला आणि मी आम्ही अधिकारी आपले असिस्टंट इंजिनियर मांडवकर प्रभा हे वॉटर डिपार्टमेंट आणि बीट चौकी अधिकारी भालचंद्र पाटील ह्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून देखील त्या लोकांनी त्याच्यावर कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही आहे.